नमस्कार शेतकरी बंधूंनो, एक ऑगस्ट पासून या नागरिकांचे होणार सरसकट वीज बिल माफ. पहा यादीत तुमचे नाव, टोटल इलेक्ट्रिक बिल वायू असं टायटल ऐकून तुम्हाला विचित्र वाटलं असेल. अहो, या सरकारनं जी एस टी सुद्धा बंद केली नाही, पण काही तुम्हाला सवलती दिलेल्या आहे. तुमची वेळेची बचत, तुम्ही वेळेच्या आत बिल भरलं तर इतकं इतकं बिल माफ असं या ठिकाणी दाखवलेलं आहे. तर मग चला एक एक माहिती आपण त्या ठिकाणी घेऊया. महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनी लिमिटेड महावितरणने एक महत्त्वपूर्ण पाऊल उचलले आहे. विविध सरकारी खात्यासाठी आणि खाजगी कंपन्यांसाठी सर्व वीज कनेक्शनची बिले एकाच ठिकाणी ऑनलाईन पद्धतीने भरण्याची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. ही नवीन व्यवस्था महावितरण अध्यक्ष तसेच व्यवस्थापकीय संचालक लोकेश लोकेश चंद्र यांच्या मार्गदर्शनाखाली विकसित करण्यात आली आहे. या नवीन सुविधेमुळे ग्राहकांना अनेक फायदे होणार आहे. मग आता ते फायदे कोणकोणते हेच पुढे बघा. एकाच ठिकाणी सर्व बिले, एकाच ठिकाणी सर्व बिले. आता ग्राहकांना वेगवेगळ्या कार्यालयात जाऊन बिले भरण्याची गरज नाही. म्हणजे वेगवेगळ्या कार्यालयात जाण्याची गरज आहे का नाही? सर्व बिले एकाच वेबसाईटवर भरता येतील. तुम्ही घरी भरू शकता, त्यामध्ये अडचण नाही. दोन नंबर, त्यामुळे काय होणार, वेळेची बचत होणार. ऑनलाईन पद्धतीमुळे लांब रांगा लावून वाट पाहण्याची गरज नाही. घर बसल्या किंवा कार्यालयातून बिले भरता येतील. तीन नंबरचा मुद्दा पहा, पारदर्शकता. सर्व व्यवहार ऑनलाईन असल्याने पारदर्शकता वाढेल आणि गैरव्यवहाराला आळा बसेल. वेळेत बिल भरण्यास विशेष सवलती. महावितरणाने ग्राहकांना वेळेत बिल भरण्यास प्रोत्साहित करण्यासाठी विशेष सवलती जाहीर केल्या आहेत. मग त्या कोणकोणत्या सवलती आहे हे आपल्याला खालीलप्रमाणे बघायचं आहे. एक नंबर, एक टक्का सूट. वेळेत लाईट बिल भरल्यास ग्राहकांना एक टक्का सूट मिळणार आहे. दोन नंबर, इलेक्ट्रॉनिक बिलासाठी सवलत. इलेक्ट्रॉनिक बिल वीज बिल स्वीकारल्यास प्रत्येक बिलावर दहा रुपया सवलत मिळेल. तीन नंबर, डिजिटल पेमेंटसाठी बोनस. डिजिटल पद्धतीने पेमेंट केल्यास कमाल पाचशे रुपयापर्यंत सवलत मिळू शकेल. या सवलतीमुळे ग्राहकांना केवळ वेळेत बिल भरण्यास प्रोत्साहन मिळणार नाही, तर त्यांच्या खिशालाही बचत होणार आहे. सरकारी खात्यासाठी अनेक मोठमोठ्या कंपन्यांसाठी विशेष सुविधा. राज्यातील विविध सरकारी खाती आणि मोठ्या खाजगी कंपन्यांना अनेकदा वीज भरण्यास अडचण येत होत्या. विविध कार्यालयाचे वेगवेगळे वीज कनेक्शन आणि त्यांच्या बिलांच्या वेगळ्या अंतिम मुदती यामुळे वेळेत बिल भरणे कठीण होत होते. यामुळे दंड भरावा लागत होता. अगदी काही वेळ वीज कनेक्शन तोडावे तोडले जात होते.
या समस्येवर उपाय म्हणून महावितरणने एक नवीन व्यवस्था विकसित केली आहे. एकदा नोंदणी केल्यावर संबंधित खाते किंवा कंपनी त्यांच्या मुख्यालयातून राज्यभरातील त्यांच्या सर्व वीज कनेक्शनची माहिती पाहू शकतील. दोन नंबर मुद्दा आहे, प्रत्येक कनेक्शनचे बिल आणि त्यांची अंतिम मुदत एकाच ठिकाणी दिसेल. तीन नंबरचा मुद्दा बघा, या माहितीच्या आधारे ते वेळेत बिल भरण्याचे नियोजन करू शकतील. नवीन सुविधेचा लाभ काय घ्याल? या नवीन सुविधेचा लाभ घेण्यासाठी ग्राहकांना काही सोपी पावले उचलावी लागतील. एक नंबर, महावितरणाच्या अधिकृत वेबसाईटवर जा. दोन नंबर, तेथे दिलेल्या सूचनाची ऑनलाईन नोंदणी करा. तीन नंबर मुद्दा असा आहे, नोंदणी झाल्यानंतर तुम्हाला एक युजर नेम आणि पासवर्ड मिळेल. युजर नेम आणि पासवर्ड मिळाल्यानंतर चार नंबरचा मुद्दा बघा, या माहितीचा वापर करून तुम्ही तुमची सर्व वीज बिले एकाच ठिकाणी पाहू आणि भरू शकाल. जर ऑनलाईन नोंदणी करण्यात अडचण येत असेल तर तुम्ही जवळच्या महावितरण कार्यालयात जाऊन मदत घेऊ शकता. तेथील कर्मचारी तुम्हाला या नवीन सुविधेबद्दल सविस्तर माहिती देतील आणि नोंदणी प्रक्रियेत मदत करतील. या नवीन व्यवस्थेचे फायदे. महावितरणाच्या या नवीन ऑनलाईन सेवेचे अनेक फायदे आहेत. मग ते कोणकोणते फायदे ते पुढील प्रमाणे बघा. एक नंबर, वेळेची बचत. ग्राहकांना आता प्रत्येक बिलासाठी वेगळ्या ठिकाणी जाण्याची गरज नाही. त्या नंबर दोन नंबर मुद्दा असा आहे, पैशाची बचत होईल. वेळेत बिल भरल्यामुळे दंड टाळता येईल आणि विविध सवलतीचा लाभ घेता येईल. जणू काही यांनी आपल्याला उपकार दाखवलेत. तीन नंबर, सुलभ व्यवस्थापन. विशेषतः मोठ्या कंपन्या आणि सरकारी खात्यांना त्यांच्या सर्व वीज कनेक्शनचे व्यवस्थापन सोपे होईल. चार, पर्यावरण संरक्षण. इलेक्ट्रॉनिक बिलामुळे कागदाचा वापर कमी होईल, ज्यामुळे पर्यावरण संरक्षणास मदत होईल. पाच नंबर, पारदर्शकता. सर्व व्यवस्थापन सर्व व्यवहार ऑनलाईन ऑनलाईन असल्याने पारदर्शकता वाढेल. महावितरणाची ही नवीन ऑनलाईन सेवा ग्राहकासाठी एक वरदान ठरणार आहे. या सेवेमुळे वीज बिल भर भरणे आणि सोपे, सुलभ आणि किफायतशीर होणार आहे. विशेषतः मोठ्या कंपन्या आणि सरकारी खात्यांना यापासून मोठा फायदा होणार आहे. सर्व ग्राहकांनी या सेवेचा लाभ घ्यावा आणि वीज बिल भरण्याच्या प्रक्रियेत सहभागी व्हावे अशी महावितरण कंपन्यांनी आपल्याला विनंती केली आहे. हे आपल्याला वरच्या मुद्द्यावरून आपल्याला समजलेले आहे. तर आज या ठिकाणी थांबूया. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.